भंडाऱ्यामध्ये दहावीचा इंग्रजीचा पेपर फोडणाऱ्या पाच जणांना अटक करण्यात आली आहे आणि पेपर फोडणाऱ्या आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एक मार्चचा दहावीचा पेपर फुटलेला होता. इयत्ता दहावी आणि इंग्रजीचा पेपर चक्क परीक्षा केंद्रांमधून मोबाईलवर फोटो टाकून व्हायरल करण्याचा प्रकार Bhandara जिल्ह्यामध्ये घडला आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी अक्षय आपल्या सोबत आहेत. अ, अक्षय, आपण पाहतोय जेव्हापासून या मुलांचे पेपर सुरू झालेले आहेत तेव्हापासून काही ना काही घटना कानावर येत आहेत. काल सुद्धा पेपर पळवले, आज सुद्धा अ, पेपर फोडलेले आहेत आणि आता त्या संदर्भात पोलिसांनी ठोक कारवाई सुद्धा केलेली आहे. का अशा घटना घडतायत सातत्याने?
नक्कीच Bhandara जिल्ह्यामध्ये दहावीच्या इंग्रजीचा पेपर होता. त्या पेपर तो पेपर मोबाईलवर फोटो काढून व्हायरल करण्यात आला. Bhandara जिल्ह्यातील लाखांदूर जवळ येथील बारवा येथील एका परीक्षा केंद्रावर घडला आहे. सुदैवाने हा पेपर व्हायरल झाला नाही. या प्रकरणात लाखांदूरचे गट शिक्षणाधिकारी यांच्या तक्रारीवरून दिघोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. हा पेपर एक मार्च रोजी झाला होता.
निश्चित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहतोय भंडाऱ्यामधून दहावीचा पेपर इंग्रजीचा पेपर होता आणि तो पेपर फोडणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि एक मार्चचा दहावीचा पेपर फुटलेला होता.